नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे रव्यापासून झटपट बनणारी खीर बघतोय. मस्त अशी दाटसर आणि क्रीमी. जर तुम्हाला गोडधोड खायची इच्छा झालीच तर मग अशा वेळेस सुचत नाही पटकन की काय बनवायचं, तर मग ही रव्याची खीर मस्त अशी जबरदस्त लागते आणि खूप कमी वेळेत बनवून तयार होते. रबडीसारखी मस्त अशी दाटसर बनवून तयार होते. ही रेसिपी जर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ हा संपूर्णपणे बघायचा आहे, अजिबात कुठेही स्किप करून बघू नका. जर तुम्ही स्किप करून बघितला तर मग तुमची ही रव्याची खीर चांगल्या प्रकारे रबडीसारखी होणार नाही. तर मग काय करायचे, व्हिडिओ संपूर्ण बघायचा, अजिबात कुठेही स्किप करू नका. मस्त अशी कमी वेळेत झटपट होणारी खीर बनवायला आपण सुरुवात करूया. पण जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग मस्त अशी एकदम फास्ट फास्ट प्रोसेसने आपण खीर बनवायला पटकन सुरुवात करूया. इथं मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, यामध्ये दोन तीन चमचे तूप घालून घेतलं. तूप हलकंसं गरम करून घेतलं. तर खीर बनवण्यासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागेल. तर इथं दोन तीन चमचे रवा आहे, दोन चमचे किसलेलं खोबरं, सुक्या मेव्यामध्ये इथं मी मनुके घेतले, साखर एक वाटी आहे, अर्धा चमचा वेलची पूड लागेल. आता सगळ्यात अगोदर इथं इथं तूप मी गरम करून घेतलं, यामध्ये रवा घालून घ्यायचा. आता या तुपामध्ये हा रवा व्यवस्थित असा परतून घ्यायचा, हलकासा याला सोनेरी रंगावर येईपर्यंत. बघा इथे रव्याला छान सोनेरी रंग आला आहे. यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं, थोडीशी वेलची पूड आहे, अर्धा चमचा इतकी. हे दोन मिनटं व्यवस्थित या तुपामध्ये भाजून घ्यायचं. तुपामध्ये परतून घेतलं आहे तर यामध्ये साखर घालून घेऊया. तर इथे माझ्याकडे दोन कप दूध आहे, तर हे मी घालून घेते. आता यामध्ये मी थोडंसंच पाणी घालून घेते, अर्धा ग्लास इतकं. यामध्ये सुकामेवा घालायचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकामेवा घालू शकता. आता इथे ही खीर छान आटून घ्यायची आहे. तर इथं साखर विरघळेपर्यंत हे खीर आपल्याला चांगली ढवळून घ्यायची. आता इथे मी सगळी साखर विरघळून घेतली आहे. इथं मी दाटसर होईपर्यंत अशी ही खीर आटून घेते. अर्ध्या प्रमाणात आटली की एकदम मस्त अशी दाटसर ही खीर होते. रबडीसारखी आपल्याला खीर करायची आहे, तर मग ही छान ही आटून घ्यायची आहे. तर यातील दूध मी अर्धा आटेपर्यंत ही खीर शिजून घेते.
तर बघा इथं दहा ते पंधरा मिनटं मस्त यातील दूध आटून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता काय भारी झाली आहे ही खीर, एकदम दाटसर आणि क्रीमी झाली आहे. आता गॅस करूया बंद आणि सुवासही खूप भारी येत आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी रबडीसारखी मऊसूद झाली आहे. तुम्ही याचा दाटसरपणासुद्धा बघू शकता आणि कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता, परफेक्ट अशी झाली आहे. गरमागरम अशी झटपट बनवून अशी तयार होते. तर तुम्ही ही अशीच पिऊ शकता किंवा मग पुरीसोबत तर खूप भारी लागते. तुम्हीसुद्धा नक्की माझ्या पद्धतीने ही खीर ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली ते. परफेक्ट प्रमाणात अशी ही खीर बनली आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड किंवा फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.